Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
विधानसभेला राजळेंचा पत्ता कट, ढाकणेंना शब्द, घुले बंधूंचं काय? मुंडेंचा शेवगाव पाथर्डीवर डोळा, हर्षदा काकडे ठरणार डोकेदुखी. पाथर्डी शेवगाव मतदारसंघातील निवडणूक ही नेहमीच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या भोवती फिरते. त्याला कारणही तसंच आहे. मुंडे नेहमी म्हणायचे, परळी माझी आई आहे तर पाथर्डी माझी मावशी. त्यामुळे पाथर्डीकरांनी नेहमीच मुंडे घराण्याच्या पाठीशी राहणं पसंत केल्याचा आजवरचा इतिहास आहे. पंकजा मुंडे यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर भाजपाकडून आमदार करत त्यांचे पुनर्वसन करण्यात आलं. असं असलं तरी मंत्री धनंजय मुंडे व पंकजा मुंडेही महायुतीत असल्यानं परळीच्या जागेवर धनंजय मुंडेच लढतील असा अंदाज बांधला जातोय. त्यामुळे पंकजा किंवा प्रीतम मुंडे यांना पाथर्डी शेवगाव मतदारसंघातून विधानसभा लढवावी लागेल असा अंदाज राजकीय वर्तुळात बांधला जात आहे. त्यामुळे आमदार मोनिका राजळे यांचा पत्ता कटण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तर महाविकास आघाडीकडून प्रताप ढाकणे, चंद्रशेखर घुले की हर्षदा काकडे उभ्या ठाकणार हे आपण जाणून घेऊयात. पाहूयात याबाबतचा सविस्तर रिपोर्ट पॉलिटिकल पंचनामा या विशेष सदरामध्ये. नमस्कार, मी अमोल गायकवाड, तुम्ही पाहत आहात nagar news 24. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघावर मराठा व वंजारी साम्राज्याचं प्राबल्य आहे. वंजारी समाजावर ज्येष्ठ नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा पगडा आहे. मतदारसंघाचे राजकारण आमदार मोनिका राजळे, माजी आमदार चंद्रशेखर घुले, प्रताप काका ढाकणे, हर्षदा काकडे यांच्या भोवतीच फिरतं. शेवगाव तालुक्यात घुले यांचं एक हाती तर पाथर्डी तालुक्यात राजळे व ढाकणे यांचं वर्चस्व आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये भाजप नेता पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, तर अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला. शेवगाव पाथर्डीतून विखेंना मताधिक्य मिळालं, परंतु गतवेळीपेक्षा तब्बल 15,000 ते घटलंय. सध्या मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी लढा उभारल्यानं मराठा आरक्षणाचा फटका पंकजा मुंडे व सुजय विखे पाटील यांना मोठ्या प्रमाणात बसला असल्याचं बोललं जातं. गत विधानसभा निवडणुकीतही पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता. आताही लोकसभा निवडणुकीत पराभवाला त्यांना सामोरं जावं लागलं. मंत्री धनंजय मुंडे व पंकजा मुंडे या सध्या महायुतीत आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे हे परळीतून विधानसभा लढवतील हे निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे पंकजा किंवा प्रीतम मुंडे यांना विधानसभा लढवायचीच झाल्यास त्यांना वंजारी समाजाचं प्राबल्य असलेल्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून निवडणूक लढवावी लागेल असा कयास बांधला जात आहे. मुंडे घराण्यानं शेवगाव पाथर्डीकडे आपला वरचा वळवल्यास आमदार मोनिका राजळे यांचा पत्ता आपोआप कट होईल. मोनिका राजळे ह्या देखील 2 टर्मच्या आमदार आहेत. राजळे यांच्या विजयात मुंडे कुटुंबियांचा मोलाचा वाटा आहे, परंतु सध्या त्यांच्याबद्दल मतदारसंघात मोठी नाराजी आहे. शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून मुंडेंची कन्या विधानसभेच्या रिंगणात उतरतील असा अंदाज राजकीय वर्तुळात वर्तवला जातोय.
असं झालं तर आमदार मोनिका राजळे या मुंडेंच्या कन्येला साथ देतील की अन्य पर्याय निवडतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर शेवगावमध्ये प्राबल्य असलेले आणि माजी आमदार असलेले चंद्रशेखर घुले यांनीही तयारी चालवली आहे. हर्षदा काकडे ही निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत, तर प्रताप काका ढाकणे यांनीही विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदारसंघात मशागत केली आहे. आताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत निलेश लंके यांच्यासाठी ढाकणे यांनी मोठी जबाबदारी पार पाडली. त्यामुळे लंके ही विधानसभा निवडणुकीत ढाकणेंच्या विजयासाठी जीवाची रान करतील असं बोललं जातं. ढाकणे यांना विधानसभेत पाठवायचेच असल्याचं सांगत ढाकणेंच्या समर्थकांमध्ये हवा भरण्याचंही काम निलेश लंके यांनी केलंय. तर दुसरीकडे निवडणूक लढवण्यासाठी तयारीत असलेले माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनीही कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आपण निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचा संदेश दिलाय. जिल्हा परिषदेच्या सदस्य हर्षदा काकडे यांची ताकद मतदारसंघात मोठी आहे, त्यामुळे त्यांनीही विधानसभेवर दावा ठोकलाय. शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून महायुतीकडून मुंडे विधानसभेच्या रिंगणात उतरल्यास महाविकास आघाडीकडून प्रताप काका ढाकणे हे रिंगणात असू शकतात. घुले काकडे यांना अपक्ष रिंगणात उतरावे लागेल. त्यामुळे तिरंगी चौरंगी होणाऱ्या लढतीत कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाहूयात पुढे काय होतंय ते. तुम्ही पाहत रहा nagar news 24. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी nagar news 24 या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.